आपण आपल्या अवतीभोवती IT क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांविषयी नेहमीच ऐकत असतो. हे लोक प्रामुख्याने सॉफ्टवेअर इंजिनियर्स असे म्हणून ओळखले जातात आणि त्यांना मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळतात. त्यामुळे त्यांची जीवनशैलीही अनेकदा खूप वेगळी असते असं लोक म्हणतात. मोठा पगार, अलिशान जीवनशैली आणि स्वतंत्र आयुष्य असल्यानं काही वेळा IT क्षेत्रात काम करणारे लोक काही चुकीच्या सवयींमध्ये अडकतात असेही बोलत जातं. विशेषतः घरात लग्न झालेलं असतानाही त्यांचे अनैतिक संबंध असतात अशा चर्चा अनेकदा कानावर येतात. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे प्रकार केवळ IT क्षेत्रातच का घडतात? MBBS, construction किंवा अध्यात्मासारख्या क्षेत्रांबाबत असे किस्से फारसे ऐकायला मिळत नाहीत, पण IT कंपन्यांबाबत मात्र असे विषय वारंवार चर्चेत येतात. कधी काळी तर एका मोठ्या MNC कंपनीच्या परिसरात साफसफाई करताना हजाराहून अधिक कंडोम सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. ही घटना ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. अशा घटनांमुळेच लोकांच्या मनात हा प्रश्न वारंवार निर्माण होतो, या MNC कंपन्यांमध्ये नेमकं काय चाललंय? तिथे खरोखर लोक सॉफ्टवेअर तयार करतात का? प्रोजेक्ट्सवर काम करतात की अजूनही काहीतरी वेगळंच सुरू असतं? हे प्रश्न मनात येणं स्वाभाविक आहे आणि नेमकी हीच उत्तरं शोधण्याच्या प्रयत्नात काही अशा घटना घडल्या ज्या ऐकून लोकांच्या मनात शंका निर्माण होऊ लागली. हे सगळं खरंच आहे का? आज आपण अशाच एक धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. ही घटना आहे चेन्नईतील एका मोठ्या MNC कंपनीतील, जिथे दिनेश नावाचा व्यक्ती काम करत होता. IT क्षेत्रात चांगली नोकरी, स्थिर करिअर आणि सुखी कुटुंब असतानाही दिनेशच्या आयुष्यात एक अशी चूक घडली ज्यामुळे त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि या सगळ्या गोंधळातून मार्ग शोधण्यासाठी शेवटी दिनेशने असा एक निर्णय घेतला ज्याने त्याचं आयुष्य कायमच बदलून टाकलं. चला तर मग मी ही घटना नक्की काय होती ते सविस्तर सांगते. आपल्याला माहीत आहे की चेन्नई एक मोठं आणि आधुनिक शहर आहे. तिथे पाय ठेवला की आजूबाजूला उंच अशा इमारती दिसतात. चकमकीत रस्ते, अलिशान मॉल्स आणि IT कंपनीने भरलेलं हे शहर अगदी झगमगतं. पण या झगमगाटाच्या मागे काही रहस्य दडली आहेत जी अनेकदा लोकांच्या लक्षातही येत नाहीत. आणि या उंच इमारतीच्या रांगेत तुम्हाला हमखास एखादी IT company दिसल्याशिवाय राहत नाही. अशाच एका मोठ्या MNC कंपनीत दिनेश नावाचा 30 वर्षीय तरुण काम करत होता. दिनेशच्या आयुष्यात हा टप्पा बराचसा सुरळीत वाटत होता. चांगली नोकरी, आनंदी संसार आणि प्रेमळ पत्नी अनिता. दिनेश आणि अनिताचं लग्न होऊन तब्बल 6 वर्ष झाली होती. विशेष म्हणजे त्याचं हे लग्न प्रेमविवाह होतं. दिनेश आणि अनिता दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकले होते आणि नेमकं तिथंच त्यांच्या प्रेमकथेची सुरुवात झाली होती. सुरुवातीला ते चांगले मित्र होते, पण हळूहळू ही मैत्री एक गोड प्रेमात बदलली. दिनेश आणि अनिताच्या प्रेम प्रकरणाची चर्चा केवळ त्यांच्या मित्रांपुरती मर्यादित नव्हती. त्यांच्या कॉलेजमधल्या प्रत्येकालाच त्यांच्याविषयी माहिती होती, अगदी त्यांच्या प्राध्यापकांनाही. तुम्ही कॉलेजमध्ये शिकला असाल, प्रेमी युगलांविषयी नेहमी चर्चा रंगत असते. अरे, हे तर प्रेम युगल आहेत, अशा गमतीशीर प्रतिक्रिया ऐकू येतात. त्यांच्याबद्दल माहिती असलेल्या प्रत्येकाला नेहमी असंच वाटायचं, अरे वा, हे दोघं एकमेकांवर खरंच प्रेम करतात. लग्न झाल्यावर हे दोघं खूप आनंदी राहतील. आणि अगदी तसंच या दोघांचं प्रेमही होतं, खरं आणि अगदी निरागस. कॉलेजमध्ये असताना दिनेश आणि अनिता हे एक हसतमुख आणि प्रेमळ कपल होते. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर दोघांना कॅम्पस इंटरनेटद्वारा एका मोठ्या IT कंपनीत नोकरी मिळाली आणि याचाच फायदा म्हणजे दोघांना एकाच ठिकाणी नोकरी मिळाल्यामुळे त्यांनी एकत्र काम करण्यास सुरुवात केली. नोकरी मिळाल्यानंतर दोघांनी आपल्या कुटुंबियांशी बोलून लग्नाचा विषय काढला आणि लवकरच त्यांच्या लग्नाची तयारी सुरू झाली. दोन्ही कुटुंबीय आनंदात होते, कारण मुलगा आणि मुलगी प्रेमात आहेत, त्यांना चांगली नोकरी मिळाली आहे, त्यामुळे हे दोघं नक्कीच सुखी राहतील असं सगळ्यांचं मत होतं. आणि मग त्यांनी लग्न केलं. त्यानंतर त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात खूप सुखद झाली. त्यांच्या आनंदात आणखी भर पडली जेव्हा पुढच्या 6 वर्षात त्यांच्या संसारात गोड मुलांची भर पडली, एक मुलगी आणि एक मुलगा. पहिलं मूल जन्मल्यानंतर अनिताने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आता माझं मुख्य कर्तव्य म्हणजे कुटुंबाची आणि मुलांची काळजी घेणं. त्यामुळे तिने आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि गृहिणी म्हणून घर सांभाळू लागली. ती घर सांभाळत असताना आपल्या नवऱ्याची देखील खूप चांगली काळजी घेत होती. त्याचं आयुष्य खूप सुखी आणि समाधानी होतं. 6 वर्षानंतर दुसऱ्या मुलांचं आगमन झालं आणि त्याचा आनंद दुप्पट झाला. त्याचं हे सुखी आयुष्य अगदी सुरळीत सुरू होतं, पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. 24 मार्च 2024 अनिता आपल्या 2 मुलांना, एक मुलगी आणि एक मुलगा घेऊन अनिता आपल्या 2 मुलांना घेऊन त्यांच्या मूळ गावात म्हणजे थिंडुकल्याच्या एका खेड्यात जाणार होती. ती म्हणाली, आपण एक महिनाभर सुट्टीसाठी जाऊया, आईवडिलांसोबत थोडा वेळ घालवूया. ते खूप दिवसांपासून नातवंडांना भेटायची वाट पाहत आहेत. अनिताने दिनेशला समजावलं, तू कशीबशी एक महिना ॲडजस्ट कर, मी लवकरच परत येईन. त्यावर दिनेश म्हणाला, ठीक आहे, काळजी नको करू, मी बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये जेवून घेईल, ऑफिसचं कामही खूप आहे, त्यामुळे मी बिझीच असेल. असं म्हणत त्याने अनिता आणि मुलांना गावी पाठवलं. थिंडुकल्याला पोहोचल्यानंतर अनिताचं मन मात्र दिनेशमध्येच गुंतलेलं होतं. तिच्या मनात सारखा विचार येत होता, आपण नाहीतर रोज तो स्वयंपाक काय करत असेल, नाहीतर आता तो हॉटेलमध्ये काय खाईल, त्याला मी नाही म्हणून खूप त्रास होईल का, असे विचार मनात येत राहिले. सुमारे 15 दिवस तिथे घालवल्यानंतर आणि त्याने आपल्या आईला सांगितलं, आई, मुलं इथेच राहू देत, मी फक्त 10 दिवस जाऊन दिनेशला भेटून येते आणि लगेच परत येईन.
अनिता आपल्या राहत्या ठिकाणी चेन्नईच्या तांबरम भागात असलेल्या अपार्टमेंटमध्ये पोहोचली. तिथे पोहोचल्यानंतर तिला एक विचार आला, आपण दिनेशला एक गोड सरप्राईज देऊया. आणि त्याने अपार्टमेंटची बेल वाजवली. बेल वाजताना ती खूप उत्सुक होती. काही क्षणांनी दरवाजा उघडला आणि दिनेश तिला दिसला आणि त्याच्या चेहऱ्यावर मोठा आनंद झळकत होता. तिला वाटलं होतं की दिनेशला आपण अचानक भेटल्यामुळे खूप आनंद होईल, पण समोरचं दृश्य पाहून अनिता सुन्न झाली. आणि त्याने दिनेशला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं, पण दरवाजा उघडून अवघे दोन पावलं घरात टाकताच अनिताला अचानक काय झालं हे कळलंच नाही. अनिता तिथल्या तिथे जमिनीवर कोसळली. हे पाहून दिनेशला मोठा धक्का बसला. ही तर मला सरप्राईज द्यायला आली होती, मग अचानक हिला काय झालं असं म्हणत तो घाबरून गेला. त्याने पटकन पाणी आणलं आणि तिच्या चेहऱ्यावर थिंपडू लागलं. अनिता उठ ना, काय झाले तुला असं म्हणत तो तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत राहिला, पण अनिता काही केल्या शुद्धीवर येईना. दिसता त्याने ताबडतोब ॲम्ब्युलन्सला फोन केला. ॲम्ब्युलन्स आल्यावर त्याने अनिताला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तातडीने तिची तपासणी केली. काही वेळातच डॉक्टरांनी दिनेशला एक धक्कादायक बातमी दिली, तुमची पत्नी आता यात नाही. हे ऐकून दिनेश सुन्न झाला. त्याला विश्वास बसत नव्हता. डॉक्टरांनी स्पष्ट केलं, बहुधा हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असावा, कारण पूर्ण दिवसभर प्रवास केल्यामुळे थकवा वाढला असण्याची शक्यता आहे. तुम्हाला माहीत आहे का, मी त्यांना पूर्वीपासूनच काहीतरी तब्येतीची तक्रारी होत्या का? दिनेश म्हणाला, हो, त्यांना कोलेस्ट्रॉल प्रमाण थोडं जास्त होतं. डॉक्टरांनी सांगितलं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असताना थकवा किंवा प्रवासाचा ताण असण्याचा हार्ट अटॅक येण्याची शक्यता अधिक असते. कदाचित प्रवासादरम्यान त्यांनी अन्न घेतलं नसेल किंवा खाल्लेलं अन्न योग्य नसेल, त्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आला असावा. डॉक्टरांनी हे स्पष्ट केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटातच दिनेशने थिंडुकलेला असलेले अनिताच्या आईवडिलांना फोन लावला. तुमची मुलगी अनिता ही आता आपल्यात नाही. हे ऐकता तिकडून आवाज आला, काय? काल परवा तर ती आमच्यासोबत होती, तिने घरातून काही खाल्लं होतं, ती केव्हा निघाली? हे सगळं ऐकून त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. दिनेश तिंडुकलरमध्ये विचारतोय, त्यांच्या वडिलांना मोठा धक्का लागला आहे. तुम्ही काय सांगताय? मी तर तुम्हाला मुलीला सरप्राईज द्यायला सांगितलं होतं, पण आता तुम्ही सांगत आहात की ती हॉस्पिटलमध्ये आहे. त्यांना काही समजत नाही. लगेच ते दोन मुलं घेऊन तिंडुकलहून ट्रेन पकडून चेन्नईला येतात. चेन्नईला येऊन हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारतात की त्यांची मुलगी कशी आहे. त्यावेळी त्यांना सांगितलं जातं की ती एक डेड बॉडी आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊ देत नव्हते. त्यांना सांगितलं जातं, तुम्ही तुमच्या मुलीला पाहू शकत नाही, तो हार्ट अटॅकमुळे मरण पावली आहे, त्यामुळे केस बंद केली जाते. हे एक सामान्य नैतिक मृत्यू असल्याचं समजून तो बंद करण्यात येतो. पण तरीसुद्धा त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला की तुमच्या पत्नी कधी घरी आल्या होत्या, काय घडलं. त्यावर दिनेश सांगतो, ती आई वडिलांकडे गेली होती आणि दरवाजा उघडला, दोन पावलं टाकली, तेवढ्यात ती जमिनीवर कोसळली. पोलिसांना हे ऐकून विश्वास बसत नाही. अशा प्रकारच्या गोष्टींवर विश्वास ठेवणं कठीण होते, पण आम्ही असे अनेक केसेस पाहिले आहेत. पुढे पोलिसांनी अधिक चौकशी सुरू केली आहे. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर एक धक्का बसला आणि त्याच्या आईवडिलांनी पोलिसांना सांगितले की दिनेश एक चांगला जावाई होता. तो त्याच्या पत्नीला आणि मुलांना खूप प्रेम करत होता आणि ते एक सुखी कुटुंब होते. त्यांना कधीच कोणती समस्या दिसली नाही आणि त्यांच्या वागणुकीतूनही कुठलीही तक्रार नव्हती. पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोलिसांच्या हातात येताच त्यांचा तपास कसा बदलला याचा पहिला मुद्दा म्हणजे अनिता. अनिताला घेऊन पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलमध्ये कोण आलं होतं? त्याचा पती दिनेश. दिनेशला पकडले आणि त्याची चौकशी घेतली. पोलिसांच्या स्टाईलमध्ये तपास सुरू झाला. सुरुवातीला दिनेशकडून कोणतीही खरी माहिती मिळाली नाही. त्यानंतर दिनेशने हळूहळू सत्य सांगायला सुरुवात केली. दिनेश काम करत असलेल्या MNC कंपनीमध्ये त्याच्या टीममध्ये रेणुका नावाची एक मुलगी होती. ती 24 वर्षाची होती आणि दिल्लीहून चेन्नईत काम करत होती. MNC कंपनीमध्ये विविध प्रकारची ट्रान्सफर होणं हे एक सामान्य गोष्ट आहे. उत्तर भारतातून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडून उत्तराकडे जाऊन काम करणं हे रोजचं आहे. रेणुका ही दिल्लीहून चेन्नईत काम करत होती आणि ती नियमितपणे दिनेशच्या संपर्कात होती. दोघेही खूप चांगले मित्र होते. दोघेही सॉफ्टवेअर इंजिनियर होते आणि दोघांच्याही कंपनीमध्ये एकत्रच काम होतं. एक दिवस रेणुका आणि दिनेश दोघेही नाईट शिफ्ट काम करत होते. IT कंपनीत सपोर्ट रोलमध्ये काम करणाऱ्या या दोघांच्या कामाचा संबंध रात्रीच्या शिफ्टशी होता. अशा शिफ्टमध्ये बहुधा महिलांना सुरक्षिततेसाठी आणि फिजिकल दृष्टिकोनातून त्यांना जास्त काळजी घ्यावी लागते. टॅक्सी ड्रायव्हर्स किंवा इतर कोणत्याही व्यक्तींवर विश्वास ठेवताना त्यांना सतर्क राहावे लागे. अशी परिस्थिती कधीकधी बऱ्याच गुन्ह्यांमध्ये परिवर्तित होऊ शकते. परंतु रेणुका आणि दिनेशच्या कामामध्ये काहीच अप्रत्याशित नव्हतं. पण एकदा एका रात्री शिफ्टच्या दरम्यान रेणुका आणि दिनेश दोघे एकत्र काम करत होते आणि अचानक त्यांना एक अशा गोष्टीची भावना झाली. त्यामुळे त्यांनी एकमेकांमध्ये एक अनोळखी जवळीक अनुभवली. त्यावेळी त्यांच्या मनात एक वेगळी इच्छा निर्माण झाली. रेणुकाचे आधीच सगाई केली होती आणि त्यांची सगाई फक्त सगाई नव्हती, तर ते दोघं एकाच कंपनीत काम करत होते. त्या पोराचं नाव होतं प्रणव. रेणुका आणि प्रणव प्रेमात पडले आणि आपण लग्न करायला हवं असे म्हणाले. आता ते लग्नाच्या स्तरावर पोहोचले आहेत.
जर आपण थोडा विचार केलं तर रेणुकाकडे आधीच प्रेम करणारा एक माणूस होता, तोही त्याच कंपनीत काम करत होता. सगाई झाल्यानंतर अजून काही दिवसात लग्न होणार होतं, पण त्याने दिनेश सोबतही एक संबंध ठेवला होता. दिनेश आधीच प्रेम करत होता आणि लग्न देखील केलेलं होतं. त्याची 2 मुलं होती. हे सर्व करून तो आणि रेणुका एकमेकांशी संबंध ठेवून राहिले होते. याच विचारांमध्ये हे सर्व ऐकायला अवघड असलं तरी असंच घडते आणि यांचं नातं अशा प्रकारे चालू होतं. अनेक वेळा प्रणव आणि रेणुका दोघेही दिनेशच्या घरात लंच किंवा डिनर करण्यासाठी येत होते आणि त्यासोबत छान गप्पा मारत होते. या प्रकारे सर्व गोष्टी घडत होत्या. दिनेश अनेक वेळा रेणुकाला घेऊन येत होता आणि सांगायचा, हे माझे सहकारी आहे, त्यांची सगाई झाली आहे, याचं नाव प्रणव, याच्याबद्दल सर्व काही चांगलं आहे. त्याचवेळी मी लंचसाठी आमंत्रित केलेलं आहे. अनिता फार छान स्वयंपाक करते असं सांगत सर्व गोष्टी गुळगुळीतपणे चालू राहिल्या. हो, कंपनी असो किंवा कुटुंब, सर्व काही आनंदात जाईल. पण या रेणुका आणि दिनेश यांचं नातं प्रणवला आणि अनिताला माहिती नाही. ते कंपनीच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्हसाठी ऑफिसमध्येच मर्यादित आहे. नंतर अनिता आणि मुलं एक महिनाभर तिन्नाकलीला जाऊन राहणार आहेत आणि त्या महिनाभरात रेणुका रोज घरी येईल आणि आम्ही दोघंही आनंदात राहू शकू. किती छान होईल. उद्या आपण कंपनीत जाऊ. सर्व काही रेणुकाला सांगितलं. रेणुकाला यामध्येच काही मोठा प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, जर प्रणवला कळलं तर आम्ही लगेच थांबू, म्हणून प्रणवला पूर्णपणे गुप्त ठेवण्याचं ठरवलं आहे. रेणुकाने त्वरित प्रणव त्याला सांगितलं आणि ती कंपनी सोडून जाण्याचं ठरवलं. ती मला सांगितली की तिला नाईट शिफ्ट आहे म्हणून ती कामावर जाणार नाही. त्यामुळे त्यांच्या कंपनीत असताना दिनेश पण त्यांच्या घरात थांबायला सुरुवात करतो. असं प्रत्येक दिवसांमध्ये घडत होतं. हे सगळं चालू असताना अशा चुकांमुळे एकदा तरी परिवारात काहीतरी वाईट घडले पाहिलं का? याचं कारणाने अनिताने एक सरप्राईज दिला. 10 एप्रिलच्या आसपास अनिता दिंडुलकूरला त्यांना भेटायला येणार होती, पण दिनेशला याबद्दल काहीच माहिती नव्हती. आणि त्याने बेल वाजवलं आणि दिनेशच्या घरात कोणीतरी दरवाजा उघडला. दिनेश नाही होती तर तो रेणुका होती. रेणुकाने दरवाजा उघडला आणि अनिताला तिथं काय करायचं हे कळलंच नाही. फक्त एकच गोष्ट कळली, रेणुका नाईट ड्रेसमध्ये होती. इथे तो आहे आणि त्याला त्या नाईट ड्रेसमध्ये का आहे, हिला नाईट ड्रेसमध्ये का असं लपवून ठेवलंय? ती पूर्णपणे इथेच असताना त्या दोघांच्या बीच असलेल्या संबंधाची अनिताला माहिती झाली. रेणुका अनिताला पाहून त्वरित चकित झाली. अनिता घरात आली आणि दिनेश सोबत शंका काढायला सुरुवात केली. आपण दोघांनी प्रेमात पडूनच लग्न केलं तर मी काही चुकीचं केलं का? मी काही तुम्हाला गोंधळायला लावले का? मी IT कंपनीत काम करत होते आणि माझं करिअर होतं, पण जेव्हा तुम्ही सांगितलं की आपण मुलांचा आणि तुमचं लक्ष ठेवून घरी राहणं हे योग्य आहे, तेव्हा मी घरी राहायला ठरवलं आणि आता तुम्ही असं करताय, हे काय आहे?
जर मी दुसऱ्या कोणासोबत असं केलं असतं तर तुम्ही काय केलं असता? तुम्ही या लेवलपर्यंत गेलात. तुमच्या आई वडिलांना आणि माझ्या घरी सांगणार आहे आणि आपण डिवोर्स घेऊ. आम्ही या दोन मुलांना जसे वाढवायचे आहेत तसे तुम्ही वाढवा. माझ्याकडे खूप पर्याय आहेत असं सांगितलं. आणि नंतर तिच्या पतीचा खूप राग आला आणि त्याने गळा दाबून हत्या केली आणि नंतर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो की हार्ट अटॅक असल्याचा बनाव केला. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केला आणि पुढची चौकशी सुरू केली. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं?